एकशे पंधरावा ग्राम जयंती महोत्सव गुरुकुंज मोझरी येथे यावर्षी भव्य दिव्य असा कार्यक्रम सोहळा पार पडला. सत्तावीस एप्रिल ते तीस एप्रिल पर्यंत ग्राम जयंती प्रचार प्रचारार्थ मोटरसायकल रॅली, सामूहिक ग्रामगीता पठण व मार्गदर्शन ज्ञान यज्ञ समारोप, महासमाधी अभिषेक पूजन व तीर्थस्थापना, अखंड विना प्रारंभ, सामूहिक ध्यान व चिंतन, खंजिरी भजन सत्संग, श्री गुरुदेव अध्यात्म सत्संग मंडळ गुरुदेव नगर, सामूहिक प्रार्थना व मार्गदर्शन प्रबोधन, सुधार कीर्तन, सामुद्यांना चिंतन, ग्रामसफाई, खंजिरी भजन, गुरुदेव महिला मंडळ गुरुदेव नगर, सामुदायिक प्रार्थना व महासमाधी औक्षण, पालकांची मिरवणूक तथा प्रतिमेची शोभायात्रा हे सर्व कार्यक्रम पार पडले. यावर्षी तुकडोजी महाराजांच्या महासमाधीसमोर पाच प्रामाणिक व होतकरू ग्रामनाथ शेतकरी यांचा सुद्धा सत्कार व गौरव करण्यात आला. यामध्ये श्री पुष्पक श्रीराम खापरे पिंपरी पूर्णा, नितीन कुरवाडे शिवणगाव, माधुरी कडू शिरसगाव मोझरी, देवेंद्र ठाकरे गुरुदेवनगर, सतीश बाविस्कर रघुनाथपूर या सर्व शेतकऱ्यांना राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या समाधीसमोर शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह व प्रत्येकी एक हजार रुपये, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा फोटो, आयुर्वेदिक किट, ग्रामगीता देऊन गौरविण्यात आले. या प्रसंगी पुष्पा बोंडे, लक्ष्मण गमे, दामोदर पंत पाटील, प्रकाश महाजन वाघ, जनार्दन पंत बोथे, सुहास टप्पे उपस्थित होते. या महोत्सवात सर्व पंचक्रोशीतील भक्तगण सुद्धा उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाच्या नंतर महाप्रसाद सुद्धा वितरित करण्यात आला. या प्रसंगी सर्व गावातील तरुण वर्ग, महिला मंडळी यांचे सुद्धा भरपूर सहकार्य लाभले. घनश्याम पालीवाल, Vidarbha news, Chandur Bajar.